श्रीराम समर्थ ज्याला समाधान तोच भाग्यवान हवे पण जास्त असते तो गरीब आणि ज्याचे हवे पण परमार्थी म्हणजे भिकारी असे ज्याला वाटते त्याला श्रीमंतीची खरी कल्पनाच नाही ज्याला नेहमी समाधान वाटते तोच खरा श्रीमंत आमचा आधार पैशाचा तो आज आहे आणि उद्या नाही पायात जिथे डळमळी तिथे इमारत कुठे होईल श्रीमान याचा अर्थ भगवंताशिवाय श्री असणारा असा होऊ नये याची श्रीमंतांनी काळजी घ्यावी खरे म्हणजे समाधान हाच खरा पैसा हीच खरी श्रीमंती हेच खरे भाग्य आणि हेच खरे ऐश्वर होय ज्याला समाधान जास्त तो जास्त भाग्यवान समजावा समाधान हे आपल्या आपल्याला घ्यायचे असते दुसरा कोणी ते आपल्याला देऊ शकत नाही खरोखर समाधानासारखे औषधच नाही ते मिळत नाही म्हणून इतर औषधे घ्यावी लागतात काळजी नाहीशी झाली की अखंड समाधान शांती आणि आनंद मिळतो पैलवानासारखा दिसणारा एक गृहस्थ होता त्याला विचारले तर तो म्हणाला मला मधुमेह झाला आहे मी आतून पोखरला गेलो आहे त्यापेक्षा तुम्ही बरे खरोखर त्याचप्रमाणे पैशापासून प्राप्त होणाऱ्या ऐश्वर्याची अवस्था आहे फक्त निष्ठेमध्ये समाधान आहे ते राजवाड्यामध्ये नाहीच नाही पण ते झोपडीमध्येही नसेल असमाधान हा रोग सर्वांनाच असल्यामुळे रोगाच्या यादीतून त्याचे नावच निघून गेले आहे सध्या जगात पुष्कळ सुधारणा झालेल्या आहेत पण त्यांनी माणसाला समाधान मिळालेले नाही जीवन सुखी न होता मनाला जिच्यामुळे हुरहुर लागते ती सुधारणा कसली व्यक्ती काय किंवा समाज काय यांची सुधारणा घडवून आणायला चित्त स्थिर झाले पाहिजे चित्ताची ही स्थिरता धर्माशिवाय येणे शक्य नाही हल्लीचे तत्वज्ञान नुसते अभ्यासी आहे अनुभवाचे नाही म्हणून त्याने खरे समाधान लाभणार नाही खरोखर प्रत्येक जीवाला भगवंताची तळमळ लागली पाहिजे भगवंताशिवाय राहतो त्याला सुख दुःख येते आणि सुख म्हणजे तरी काय दुःखाची कमतरता ते सुख राजापासून रंकांपर्यंत प्रत्येकाला काहीतरी वाटते म्हणजे प्रत्येकाला काहीतरी कमी आहे पण कोणी असा विचार करीत नाही की जे आज कमी आहे ते पूर्वी आपल्याजवळ असताना तरी आपण सुखी होतो का याचे उत्तर नाही असेच मिळते ताजी जिलवी कल्पनेने खाण्यापेक्षा शिळ्या जिल्ह्याचा तुकडा प्रत्यक्ष खाण्यामध्ये जास्त समाधान आहे बुद्धीचा आनंद हा उपाधीचा आणि कल्पनेचा आनंद आहे भगवंताचा आनंद हा रहित आहे हा आनंद मिळवायला भगवंताला शरण जाऊन त्याच्या नामात राहणे हा एकच उपाय आहे आजचे बोधवचन नामस्मरणाच्या योगाने आनंदाचा आणि समाधानाचा लाभ सहजी होतो यात शंकाच नाही जानकी जीवनस्मरण जय जय राम श्रीराम समर्थ